कोल्हा आला रे आला ही गोष्ट तुम्ही तुमच्या लहानपणी बरेचदा ऐकली असेल, परंतु ह्या गोष्टी आता सत्यात व्हायला लागलेल्या आहेत आणि ह्या छोट्या मोठ्या नाही तर अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेल्या आहेत. नुकतंच काल सगळीकडे एक बातमी वाऱ्यासारखी पसरली, ती म्हणजेच अभिनेत्री Poonam Pandey यांचा सर्वायकल Cancer मुळे मृत्यू झाला. ही बातमी ऐकून अनेकांच्या भुवया उंचावल्या आणि नक्की सर्वायकल Cancer असतो तरी काय ही माहिती जगभरातील लाखो लोकांनी इंटरनेटवरती सर्च केली आणि सर्वायकल Cancer बद्दल अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केला. ही गोष्ट उलटून एक दिवस होऊन गेला आणि Poonam Pandeyच्या मृत्यूबद्दल अनेकांनी साशंकता व्यक्त करायला सुरुवात केली. तसे अनेक युट्यूबर लोकांनी त्याबद्दलचे व्हिडिओ युट्यूबवरती सुद्धा व्हायरल केले. परंतु त्यानंतर जवळपास एक दिवस उलटून गेला आणि स्वतः Poonam Pandeyने तिच्या इंस्टाग्रामवरती एक स्टोरी टाकली. त्या स्टोरीमध्ये असं मेन्शन केलेलं होतं की मी जिवंत आहे, परंतु सर्वायकल Cancerमुळे आपल्या देशात कित्येक वर्षी लाखो महिला आणि मुलींना आपला जीव गमवावा लागतो आणि याच सर्वायकल Cancerचा अवेअरनेस सगळीकडे पसरवण्यासाठी तिने हा Publicity Stunt केला होता. आता तिच्या या स्टंटमुळे अवेअरनेस राहिला दूर, परंतु Poonam Pandeyला अनेक लाखो लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागतंय. अनेकांनी या स्टंट बद्दल नाराजी व्यक्त केली आहे, परंतु यामागे Poonam Pandeyला कुठल्या फार्मास्युटिकल कंपनीने पैसे दिले होते का असा अनेकांकडून आरोप करण्यात येतोय. तर मित्रांनो, Poonam Pandeyच्या या Publicity Stunt बद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतंय? हा गोलीगत धोका खरंच तुम्हाला पचण्यासारखा होता का? हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा. गोष्ट छोटी आहे परंतु डोंगरा एवढी आहे. धन्यवाद.